आंबेडकरांच्या संकल्पनेतला व्यापक रिपब्लिकन पक्ष उभा करण्यासाठी रिपब्लिकन पक्षामध्ये गेले बत्तीस वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता मातंग समाजासह ताकदीनिसह राज्यभर आज काम करतोय. मातंग समाजाचे जे सामाजिक प्रश्न आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाला प्रतिवर्षी एक हजार कोटी रुपये भागभांडवल देण्यात यावं, मातंग समाजावरील अन्याय दूर करण्यात यावे.
आले त्या ठिकाणी घटक पक्षाला कुठलंही पाचारण केलं नाही. अशा सर्व गोष्टीचं नाराजी आमच्या मनामध्ये होती, म्हणून आम्ही आठवले साहेबांना वेळोवेळी बोलत होतो आणि आठवले साहेबांनी आमचं काही ऐकलं नाही, म्हणून आम्ही स्वयं निर्णय घेऊन आम्ही आमच्याकडे असलेला जो कार्यभार आहे त्याचा राजीनामा देऊन पक्षातून आज बाहेर पडत आहोत आणि निवडून येणार नाहीत यासाठी आता काम करणार आहोत. पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तमाम कामगार संघटना जागृत होऊन कार्यकर्त्यांना जागृत करून बीजेपीच्या विरोधामध्ये आम्ही आता सक्षम आमचे कार्यकर्ते उभे करून त्या ठिकाणी बीजेपीचा उमदार एकही आमदार निवडून आला नाही पाहिजे, खासदार निवडून आला नाही पाहिजे, बीजेपी सत्तेवर आली नाही पाहिजे यासाठी काम करणार आहोत. भारतीय जनता पार्टीचा.